नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतोय निफ्टी आणि बँक निफ्टीसाठीचं उद्यासाठीचं विश्लेषण, त्याचबरोबर इंट्राडे ट्रेडिंग सेटअप. चला तर मग सुरू करूया. मार्केटमध्ये क्लिअर कट बघायचं म्हटलं तर आजचा दिवस जो आहे हा जवळपास साईडवेज ट्रेड बघायला मिळालेला आहे आपल्याला. बावीस हजार आठशे पन्नास ते बावीस हजार नऊशे पन्नास या शंभर पॉईंटमध्ये, ते सुद्धा पन्नास साठ पॉईंटमध्ये एक जवळपास ट्रेड एक व्यवस्थित बघायला मिळालेलं आहे, लक्षात असू द्या. ओव्हरऑल बघायचं झालं तर डेफिनेटली मार्केट जे आहे थोडाफार आपण म्हणू शकतो एक रेंज जी आहे आणि ह्या रेंजमध्ये जवळपास ट्रेड होताना बघायला मिळते, हे लक्षात. थोडक्यात हा चॅनल जो आहे या चॅनलमध्ये मार्केट ट्रेड होताना आपल्याला बघायला मिळते, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आपण काय एक्सपेक्ट करू शकतो उद्यासाठी? सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक पुढच्या आठवड्यासाठी एक ट्रेंड सेट करताना आपल्याला बघायला मिळू शकतो मार्केट. एकतर तेवीस हजारच्या वरती जर क्लोजिंग होत असेल, म्हणजे जवळपास बावीस हजार नऊशे पन्नासची लेवल तोडून जे ते आज रिजेक्शन घेऊन ज्या रेंजमध्ये थांबलं ते लेवल ब्रेक करून जर वरच्या दिशेने जात असेल आणि तेवीस हजारच्या वरती क्लोज होत असेल शुक्रवारी म्हणजे उद्या, तर डेफिनेटली आपल्याला सोमवारी एक चांगली मोठी मुवमेंट एक वरच्या दिशेने बघायला मिळू शकते. परत एकदा तेवीस हजार शंभर तेवीस दोनशेच्या वरती मार्केट टिकताना बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर उद्या जर बावीस हजार आठशे पन्नासच्या खाली मार्केट होल्ड करत असेल किंवा बावीस हजार आठशे पन्नासच्या खाली मार्केट टिकत असेल तर डेफिनेटली ह्याच्या खाली आपण सेल करण्याचा प्रयत्न करू शकतो. किंवा खरं सांगू शक खरं सांगायचं असेल तर जर आपण इन्व्हेस्टर असाल तर डेफिनेटली तुम्हाला अजून मार्केट खालच्या दिशेने बघायला मिळू शकतं. परंतु लक्षात घ्या, सध्या तरी बावीस आठशे आणि बावीस आठशे पन्नास या रेंजमध्ये कुठेतरी सपोर्ट घेताना बघायला मिळते. त्यामुळे ही लेवल तुटताच सेल करा. थोडक्यात काय मुवमेंट जी आहे बावीस आठशेच्या खाली तुम्हाला चांगली एकतर्फी बघायला मिळू शकते. थोडक्यात काय या मोठ्या सेल ऑफ नंतर हा जो पॉज होता तो संपूर्ण मार्केट एक परत एकदा रिझ्यूम ट्रेंडमध्ये बघायला मिळू शकतो. परंतु तसं नाही झालं आणि तेवीस हजारच्या वरती जर उद्या होल्ड झालं तर डेफिनेटली मार्केट तुम्हाला वरच्या दिशेने बघायला मिळू शकतो. अर्थात आजची रेंज बावीस नऊशे पन्नास ते बावीस आठशे पन्नास या रेंजमध्ये मार्केट राहिलं तर डेफिनेटली उद्या साईडवेजमध्येच आपल्याला तसा ट्रेड बघायला मिळू शकतो. जोपर्यंत त्या रेंजच्या बाहेर पडत नाही तोपर्यंत मुवमेंट आपल्याला एक डिसिजन मेकिंग आपल्याला बघायला मिळू शकत नाही, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आपण थेट जा निफ्टीनंतर लाडक्या बँक निफ्टीकडे. मित्रांनो, बँक निफ्टीने सुद्धा त्याच लेवलला एक ट्रेड आपल्याला दिलेला आहे. परंतु हां, खरं सांगायचं असेल तर ओव्हरऑल जर एक ट्रेंड पकडायचा म्हटला तो ट्रेंड कसा आहे, तो ट्रेंड ह्या लेवलला कुठेतरी आपल्याला बघायला मिळतो आहे. आणि निफ्टीचं कसं आहे, थोडक्यात निफ्टी बँकचं खालच्या दिशेने सुद्धा प्रेशर दिसतोय, वरच्या दिशेने सुद्धा प्रेशर दिसतोय. मग जवळपास काय वरून प्रेशर आहे, खालून प्रेशर आहे, कुठेतरी एका दिशेने आपल्याला एक ब्रेकआउट बघणं जवळपास एक आपल्या नशिबात असू शकतं, लक्षात असू द्या. पण सध्या तरी म्हणू शकतो एकोणपन्नास हजार पाचशेच्या वरती मार्केट कुठेतरी होल्ड करण्यास सक्सेसफुल थोडंफार तरी होतं आहे का, तर अजिबात नाही. एकोणपन्नास पाचशेच्या वरती मार्केट होल्ड करणं गरजेचं आहे. आणि तर उद्याचा विषय म्हटला, जसं निफ्टी तेवीस हजारच्या वरती टिकणं गरजेचं आहे, तसं एकोणपन्नास हजार पाचशे म्हणजे जवळपास आपण ही रेंज एक पकडू शकतो, एकोणपन्नास पाचशे एकोणपन्नास सहाशे हा जो स्विंग हाय याच्यावरती टिकून जर मार्केट जात असेल तर डेफिनेटली बाईंगचा विचार तुम्ही चांगला करू शकता.
परंतु जर मार्केट आत्ता जिथे क्लोजिंग आहे जे एकोणपन्नास तीनशेच्या आसपास आहे, तर इथून जर खाली आलं तर डेफिनेटली एकोणपन्नास हजार तीनशेच्या खाली आपण सेल करू शकता मस्तपैकी. आणि खालच्या दिशेने मुवमेंट जे आहे एकोणपन्नास शंभर ते एकोणपन्नास हजार, थोडक्यात हे जे खालचे दोन लेवल्स आहेत तुम्हाला बघायला मिळू शकतात. गॅपडाऊन जरी झालं तर किती पॉईंट गॅपडाऊन ओपन होतं ते गरजेचं आहे. जरी शंभर पॉईंट झालं तर आणि कंटिन्युअस सेलिंग होत असेल, शंभर पॉईंट गॅपडाऊन ओपन होऊन सुद्धा सेलिंग कंटिन्युअस राहिली तर डेफिनेटली ह्या रेंजच्या खाली एकोणपन्नास दोनशेच्या खाली किंवा एकोणपन्नास शंभरच्या खाली सेल करून एकोणपन्नास हजार ते अठ्ठेचाळीस आठशेपर्यंत टार्गेट तुम्हाला आरामात बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, समजलं आहे का सांगा निफ्टीचं आणि बँक निफ्टीचं अनालिसिस समजलं असेल तर लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथे तुमची मी रजा घेतोय. धन्यवाद.